या प्रणित पाटीलचं करायचं का? प्रणित पाटील, प्रणित पाटील.
आहोत की मार खाणार आहोत किंवा अन्यथा कंपनीचा जर अधिकारी
जगात यांची कान उघडणी करा त्वरित. तर 15 मिनिटाच्या आत या गेटवर घुसो, नंतर जे काय होईल त्याला पोलीस पण जबाबदार असतील.
तुम्हाला कसा न्याय मिळेल याबाबत आम्ही पोलीस प्रशासन प्रयत्न करू आम्ही.
जाऊन हे लोक अति करतात साहेब, यांचा अति होईल पण उद्रेक होईल साहेब, हे लोकांना उद्रेक होईल नंतर यांना.
नाही करायचं काय? आज गेली 12-13 वर्ष झाली, आज भरतीच करत नाही आणि जर भरती मागायला जर गेलो तर हे डायरेक्ट पोलिसांना तर डायरेक्ट दबाव घालतात.
आहे. यासाठी ह्यांना काही पण मदत लागण्यासाठी आम्ही पूर्ण त्यांना पाठिंबा देत आहोत. मी एक
जमिनी आमच्या हक्काच्या. या प्रणित पाटीलचं करायचं काय? खाली डोकं
इथून उठू ही आम्ही तुम्हाला ग्वाही देतो, कारण या ठिकाणी प्रत्येक शेतकरी भले तरी माझी जमीन नसली.
त्यांचा पीक पाणी हा सातबारा त्यांच्याच नावे आहे आणि इथल्या खोपटे गावातील किंवा
या प्रकारे सामील होत नाही का? का तर हे आपलेच पाडके त्यांना सामील आहेत, त्याच्यामुळे या परिस्थिती आले. पण मी आज तुम्हाला सर्वांना विनंती करतो की एकत्र या, एकत्र आले तरच आपले.